तर बघा इथं सकाळ सकाळ सात फेरे झाले होते. म्हणजे नेहमी कसं लग्नाच्या दिवशी लग्नानंतर अक्षदा पडल्याच्या नंतर सात फेरे होतात, पण ह्यांनी थोडंसं वेगळं केलं. ते ह्याच्यासाठी की लग्नासाठी आपल्याला दुसरा हॉल होता, रिसॉर्टला लग्न होतं, तर इथून सात फेरे करून इथून दुसरीकडे जायचं होतं लग्नासाठी, म्हणून मग सात फेरे सकाळ सकाळ केले. आणि नवरदेव नवरीचा हा वाला लुक होता सात फेऱ्यांचा, जो की खूप सुंदर वाटत होता. आणि सीन तर नेहमीप्रमाणेच एकच नंबर होता. तर तो मी इथला तर सीन बघितलाच. आज तुम्हाला लग्न कोणत्या ठिकाणी झालंय तो पण सीन बघायला भेटणार आहे. तर इथं आम्ही दोघं थांबलेत मागे फोटोशूट करायला, जो की आवडता विषय.
नवरी राहिले तिकडं आणि इकडे शूट बघा कुणाचं चाललंय.
आणि नवरीकडे
हो हवाच. तर आजचा जेवणाचा मेनू सात फेऱ्यांचा. हे काय स्ट्रॉबेरी रबडी, पनीर आणि काजू, टोमॅटो सूप. हे काय हो, ह्याला काय बोलतात काय माहिती, रसगुल्ला, बिर्याणी, रुमाल रोटी, पुरी, सुकलेली भेंडी, टोस्ट, हे काय फरसबी, इकडे सॅलॅड, असं बरंच काही ते ताटात मावत नव्हतं म्हणून तेवढं. आणि हे काय प्रकारे काय माहिती, हा टोस्टचा तो पण नाही मला काय कळलं.
तर इथं बघा नवरदेव तर निघाले लॉनवर जायला, तिकडे लग्नाच्या ठिकाणी जायला. आणि झालं असं की नवरदेवासोबत कोणीच कलरी अवेलेबल नव्हती, आमचं कोणाचा मेकअपच झाला नाही. नवरदेव सात फेरे झाले की फटाफट काय त्यांचं आवरून झालं आणि हे सगळे जेंट्स लोकच त्यांच्यासोबत गेलेत गाड्यांमध्ये, पण लेडीज कोणीच नव्हतं. इकडं बघा अजून आमचं इकडं मेकअप हेअरस्टाईल वगैरे ते चाललं होतं. खरं तर मेकअप माझा मीच केला, फक्त हेअरस्टाईल माझ्या लॉंग केसांची हेअरस्टाईल मला तरी काही जमत नाही करायला, म्हणून मग ते मेकअप आर्टिस्ट होतं त्यांनी.
अर्धी तरी तुटतेल त्यातली केस आता. अशीच ठेवणार आहे ना?
नाही,
नाही नाही, असं भारी वाटतंय.
हे असं भारी वाटतंय म्हणतो, तसंच करावं.
हा
ऐका ना, तुम्ही आपली गाडी नेणार आहे ना, मग गाडी तेवढं माझं बांगडे ठेवा, नाही तर फुटते.
काय बघू इकडं ते काय केलंय केसांचं, बघू केसांचं दाखव केसांचं काय केलंय ते.
काहीतरी केलं, एक्स्ट्राची सप्लिमेंट लावली, कारण माझ्या ओरिजिनल केसांचं असं काही करणं शक्यच नाहीये, ते फार खाली जाईल आहे की नाही, म्हणून मग हे डुप्लिकेट केस आहेत खरं.
ते आधीची काय कमी होते ती डुप्लिकेट लावले,
आणि हा हे समोरून हे असं काहीतरी केले, कसं वाटतंय?
काहीतरी वाढीव करून टाकले.
अजून मेकअप बाकी आहे, मेकअप माझा मी करते.
तर फायनली मेकअप होऊन आम्ही लग्नाच्या हॉलवरती पोचलो. तर हे होतं ते hotel courtyard by Marriott hotel, असं महाबळेश्वरचं अगदी प्रसिद्ध हॉटेल आहे. आणि घनदाट जंगलात बघा ते मध्ये, आणि इथं होता लॉन जिथं की हे लग्नाचं ठिकाण होतं. तर खूप सुंदर असा व्ह्यू होता, एक नंबर व्ह्यू होता तिथला. आणि आजूबाजूला
माननीय श्री दिलीपराव पिसाळ, पूर्व सभापती, पंचायत समिती वाई, संचालक किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना या मान्यवरांचं हार्दिक स्वागत. श्री बाळासाहेब यादव, पूर्व सरपंच, ग्रामपंचायत वाघजाईवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा, सविनय स्वागत.
इंद्रजिमी शंभ पर बाण वसु हम पर रावण स हम पर रघुकुल राज है, रघुकुल राज है, रघुकुल राज है. पौन बारी वाह पर शंभुरति नाह पर सौ सहस्त्र पार पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम।
सुमनांचा सुगंध, मंगलवाद्यांचा सुमंगल गजर यांच्या साक्षीने दोन जीव गृहस्थ.
तर फायनली इथं लग्न लागलं आणि छान असं सीन होता. पण हे पण स्टेजवरतीच होते, आम्ही दोघंही स्टेजवरतीच होतो, त्याच्यामुळे खालून तो व्ह्यू घेता नाही आला. तर मस्त असे फटाके वाजत होते आणि फटाके वाजल्यानंतरच तो फील येतो की बाबा लग्न लागलं असं. तर बघा मस्त छान आणि गर्दी पण खूप होती, म्हणजे एकदम मोठ्या प्रमाणात लोकसंख्या होती. किती होते हो तरी?
1,500.
1,500 लोकसंख्या होती लग्नाच्या ठिकाणी, तर म्हणजे भरपूरच होते. खूप छान असं मस्त लग्न पार पडलं. आणि मग त्याच्यानंतर होता ते म्हणजे फोटोशूट वगैरे चालू झालं आणि थंडी तर तुफान थंडी लागत होती, म्हणजे अगदी कुडकुड कुडकुड होत होतं. आणि इथं बघा हे दोन गोल्डमॅन आले होते तिथं, त्यांची नावं काय मला सांगता येत नाही. आणि फायनली इथं छत्रपती संभाजी महाराजांची एंट्री झाली.
माजी खासदार पूर्व सदस्य राज्यसभा या मान्यवरांचं विवाह मंडपी शुभागमन, शुभ स्वागत, सुस्वागत. खासदार, माजी खासदार छत्रपती संभाजी राजे यांचं या विवाह मंडपी आदरपूर्वक स्वागत.
केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, पागुळल्या जीवाचं ग पान तू. केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, पागुळल्या जीवाचं ग पान.
तर इथं आम्हाला महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं, पण खूप एवढी गर्दी होती ना की म्हणजे कंटिन्यू त्यांच्यासोबत फोटो काढायला, त्यांच्या पाया पडायला एवढे लोक येत होते. तर तरी पण आम्ही इथं दोघंजण थांबलेलो वेटिंगला मागे, की म्हटलं बघूयात, झालं तर झालं, दर्शन घेता आलं तर आलं. तर फायनली जरासं आम्ही मध्ये शिरून मुहूर्त लावला. तर ह्यांचं खूप चाललेलं की हे म्हटले नाही आपण घ्यायचं दर्शन घ्यायचं. तर मला पण म्हणत होते ये ये चल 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 असं करून मला पण हे पुढं पुढं घेत होते. तर आम्ही डायरेक्ट गेलो आणि त्यांच्या पायांना स्पर्श केला. हे बघा, तर इथं पण नेमकं हे मध्ये आले त्याच्यामुळे एवढं काही ते दिसलं नाही. तर छान वाटलं आणि नंतर महाराजांसोबत फोटोज वगैरे पण क्लिक केले, तर छान वाटलं. म्हणजे हा योग परत कधी आयुष्यात येईल नाही येईल माहीत नाही.
नाही, महाराज येत असतात तिकडं घरी अमोलदाच्या बंगल्यावरती, त्यामुळं योग काय असं नाही की येणारच नाही, योग येईल.
हो, पण ते तिकडे येतात घरी, पण आम्ही त्यावेळेला इकडे पुण्यात असतो, तर असा योगायोग कधी येत नाही.
नाही, भरपूर वेळा येऊन गेले तसे ते घरी तिकडं
तर हे जे नवरदेव होते ह्यांचे चुलत भाऊ, आमचे भाऊजी, तर ह्यांच्या घरी हे महाराज येतात वगैरे जातात त्यांच्या बंगल्यावरती.
बंगल्यावरती तर.
पण त्यावेळेला आम्ही तर इकडे पुण्यातच असतो ना, तर आम्हाला काही समजत नाही की कधी येतात जातात असं.
आणि तो कंटिन्यू त्यांच्यासोबतच असतो.
हो, आणि ते भाऊजी आहेत ते कंटिन्यू ह्या महाराजांसोबतच असतात असं. त्यांचे म्हणजे खूप मोठ्या मोठ्या ओळखी आहेत, त्याच्यामुळं मग त्यांचं छान झालं लग्न. कसं झालं नक्की कमेंट करून सांगा की कसं वाटलं तुम्हाला वगैरे काय.
तर हे इथून हॉटेलला एंट्री होती आणि राईट साईडला गाडी येते सातबारा हॉटेलचे मालक, जे सातबारा हॉटेल आहे त्यांचं ते. आणि पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला जी पुढं समोर गाडी दिसते रेंज रोवर ती महाराजांची आणि त्याच्या राईट साईडला जी गाडी आहे रेंज रोवर ती भावाची आणि पोर्शे ती धनकवडे साहेबांची.
तर नवरा नवरीचं शूट झालं, आता चालू झालंय ते म्हणजे आमच्या दोघांचं शूट. तर हे बघा, हे माझा हात मी म्हणलेलं प्रेमाने हातात घ्या, तर ह्यांचं प्रेम दाखवा.
थंडी थंडी वाजली तरी पण
खूप एवढी थंडी वाजते, लिमिटच्या बाहेर थंडी वाजते, पण त्यातनं गरम गरम जेवण येतं, जरा तरी बरं वाटतंय.
खाताना बरं वाटेल ना.
सगळं घेते थोडं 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 थोडं. मग अशी केवढी गर्दी होती, आता तरी झाले जरा रिकामा. आता घरचेच राहिलेत ना फक्त.
घरचेच राहिलेत फक्त. घे घे, आली का प्लेट?
ते मला घेता पण येईना, हात थरथर कापायला लागलेत आता.
पकडू का मी? पकडू का मी? राहू दे राहू दे, पकड पकड पकड. जेवायला केली सुरुवात होय? सुरुवात केली होय?
मग काय लय गार लागतंय, जेवण पण जायना.
अरे पण थांबायचं तरी माझ्यासाठी.
तुझ्या त्या साडीतलं तर हा, आणि हे नेटचं आहे का नाही अंगावर असं झालंय, नुसते हवा लागते आतमध्ये सगळीकडे.
बघू, ट्राय करू आता.
तर बसले बघा सगळे जेवायला घरट्याचं. हे आमचे मोठे भाऊजी. हो, त्यांचा काय विषय माहिती का, चेन घातली ना ते दाखवायचं सगळ्यांना, असा विषय, असाच विषय. आणि इकडं ते भाऊजी,
ह्याचं काय काय करायचं त्याचं?
त्यांचं काय नाही, त्यांचं आपलं हे बोला बोला काय.
तुम्ही पण जेवायला या.
हा, तर ते माझी ऍक्टिंग करतायत. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही जेवायला बसलोय, तुम्ही पण जेवायला या नेहमीप्रमाणे. चला, इकडे आमचे एक भाऊजी हे करताय, वेटरचं काम करतायत आज.
पर्याय नाही आता.
पर्याय नाही, ऑप्शन नाही.
Welcome. M का काढलाय हा?
हा, तर यम कुठे? हा डब्ल्यू, अच्छा डब्ल्यू असं जरा वरती घेऊ का मग?
वेलकमचा डब्ल्यू असला पाहिजे ना, हा यम दिसतोय. यम यम का काढलाय पण असं?
तर विषय असा आहे की लग्न तर तुम्ही बघितलं, थांबा जरा मी बोलते.
अरे डब्ल्यू असा क्रॉस असतो, क्रॉस असतो डब्ल्यू.
हा ठीक आहे. तर तुम्ही लग्न तर बघितलं, तर लग्न वगैरे झालं. आता आम्ही एवढी 4-5 बायका घरी आलोय, जे की वेलकमचं डेकोरेशन करायचंय थोडंफार. तर हे फुलांचं आहे, आता बघूयात कसं काय होतंय ते. बस का, झालं का डब्ल्यू?
हा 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 हा, तो यम वाटत होता आधी.
ओके, हां झालं डब्ल्यू. का लय वरती गेलं, खाली पाहिजे होतं का?
हा
का असू द्या,
welcome आणि खाली काय लिहिणार आहे?
वेलकमच लिहिणार आहे, काय नाही. मग इथून वरती चालू
welcome, welcome to couple का?
कशाला welcome to couple? Couple इथलंच आहे दुसरा, ते इथलेच आहेत की.
Welcome new couple का?
मग काय welcome to काय करणार?
Welcome लय लांब जाईल का मग? इकडून करू का चालू?
नाही रे, हा लय लांब जाईल ते, लांब करते एवढं मोठं.
हा लय लांब जाईल ना एवढं मोठं म्हणल्यावर.
आणि सेंटरला काढ मला वाटते ते, इथं नको, इथं घे.
मग सेंटरला कुठे, इथं का?
हा अरे डेकोरेशनचं समजून घेत जा माझ्याकडून थोडंफार.
हो तर या की इथं करा, तिथं खोक्यासारखं.
अरे मी सांगतो तुला, डायरेक्शन देतो.
तुम्ही काय करायचं नाही आपल्याला, काय नाही करायचं, फक्त आपल्याला ते असं वरती जाताना ते असं असं ते करतात ना ते.
असं असं करतात.
ग?
येस.
काय व्हिडिओ काढतोय का काय?
नाही नाही, मी असं तिला टॉर्च दाखवतोय.
नाही.
चिचुंद्री आहे ती,
डब्ल्यू तोच नाही.
त्याला खाच आहे ना.
मला कम वाकडा वाटतोय रे. वेल व्यवस्थित
वर करा तिथं मग वळवा जरा, काय करायचं ते करा की चेंजेस.
आहे. आणि तू काय करते?
अरे अरे, सगळ्यात नाही टाकायचं, सगळ्यात नाही परी.
हा तुम्ही करायचे मी याचं नुसतं करत तर नाही काय, नुसतं उगाचच फॉल्ट काढत बसत आमचं.
आवर आवर. बघ ते काहीतरी
इथं सगळ्यात नाही टाकायचं लांब,
ते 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 बघ तिकडं काहीतरी ती परी करते चुकीचं.
हा
थोडस टाकायचं ना.
काय थोडस लई नका लांब टाकू त्यांना, मधून दोघं पण नाही, दोघं बसले पाहिजेत ना हो.
वरपर्यंत टाकायचंय तिथं. ए तिथपर्यंत टाकायचंय वरपर्यंत,
नाही, तसं नाही म्हणत, लांबीला
हा हा
त्यामुळे ते पुरलं पाहिजे.
श्रावण तिकडे टाक.
लांबीला जरा घालायला फायदा असं पातळ पातळ.
आवर आवर पटकन. अरे हे पोरांना तिकडंच थांबव ना. अरे ह्यांना तुम्ही जावा ना आतमध्ये, आतमध्ये जा, आतमध्ये जा. त्यांना घेऊन जा ना आतमध्ये.
हा, ते ओवाळते तर म्हणून मी ठेवले साईडला. बस बस.
कोण राहिलं अजून?
बस संजय, बस. हे चाल.
ते
मी कुठे ताट घेऊ का?
ए, दरवाजा अडव.
अरे
थांबा तिथंच.
हा ते उजवा पाय टाकायचा सांग.
काय का? ए, दरवाजा अडव. अगं, दरवाजा अडवा पहिला. ए, ये तू.
अरे
आणि मग काय म्हणायचं ते बाई, मला पण नाही.
हा.
ये रे.
हा.
उजवा पाय बाहेर टाकायचा बा. टाका आता बी उजवाच, हळूच टाकायचा बाहेर. हा हा हा, बरोबर आहे.
ताई तुम्ही या इकडं.
हा, ये आता, ये. हा, ये आता, घ्या तुम्हाला व्हिडिओ.
तर फायनली नवरीने घरात एंट्री केली. आणि तुम्हाला तुमचे काही प्रश्न होते की नवरी कुठली आहे, तर नवरी पुण्याचीच आहे, विमाननगरमधली नवरी आणि नवरदेव आहेत महाबळेश्वरचे, जसं की तुम्ही बघताय.
घेतलं की नाव?
तर लग्न हे महाबळेश्वरलाच झालं आहे.
तुम्ही नाही ऐकलं, घेतलं तुमच्यासाठी परत घेईल ती.
तर 2-3 दिवस हे लग्न चाललं आणि खूप छान असतं, मस्त लग्न झालं, म्हणजे लाईफ टाईम लक्षात राहील अशा पद्धतीने लग्न झालं, एकदम प्रोफेशनल पद्धतीने. तर फायनली त्यांची एंट्री झाली घरात. तर आलो फायनली घरी. किती वाजले हो? 12-1 वाजले असतील है ना?
अरे कुठे? एक मिनिट, घड्याळ पण नाही.
हां, विशेष नाही, 12-1 वाजले असतील. तर झालं सगळं. खरं तर तिथं डीजे होता, पण आता नाचायची तर अजिबात इच्छा नाही आहे.
1:30 वाजले, 1:30.
तर आता 1:30 वाजता आलोय घरी आणि आता हे परत काढायचे आणि हे हेअरस्टाईल करायला खरं मज्जा वाटली, पण आता ते पिना काढून काढून लय कटाळा येणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही साडी, हे मेकअप आणि हे वालं हेअरस्टाईलचं लुक कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटू आत लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. लग्न, नवरा बायको, ते नवरा नवरी सगळं कसे वाटलं सगळ्या खूप साऱ्या कमेंट करा आणि मला त्याच्याबद्दल सांगा प्रत्येक गोष्टीबद्दल. <laughs> चला, बाय बाय.